मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या ट्रेडिंग अकाउंटला झिरो बॅलन्स असताना सुद्धा आपण कशा पद्धतीने आपण शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करू शकतो आणि त्याच्यावरती आपण ह्याच्यामध्ये आपण डिस्कशन करणार आहेत. त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. तर झिरो बॅलन्समध्ये ट्रेडिंग करता येतं का? सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांनी थंबनेल पाहिल्यानंतर असं वाटलं असेल की कसं शक्य आहे हे, अकाउंटला झिरो बॅलन्स असताना आपल्या ट्रेडिंग अकाउंटला आपण ट्रेडिंग कसं करू शकतो? तर यस मित्रांनो, आपण आपल्या अकाउंटला झिरो बॅलन्स असताना सुद्धा आपण ट्रेडिंग करू शकतो. तर एक्सचेंजने आणि सेबीने अशी फॅसिलिटी आणलेली आहे, त्याला म्हणायचं margin pledging facility. Yes, margin pledging facility use करून आपण मित्रांनो आपल्या ट्रेडिंग अकाउंटला झिरो बॅलन्स असताना सुद्धा आपण शेअर मार्केटमध्ये इंट्राडे, फ्युचर आणि ऑप्शनमध्ये आपण ट्रेड करू शकतो. तर ते कसं काय, तर मार्जिन प्लेजिंग फॅसिलिटी कशी यूज करायची? तर मार्जिन प्लेजिंग फॅसिलिटी यूज करण्यासाठी आपल्या अकाउंटला डिलिव्हरीमध्ये शेअर्स असणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल आपल्याला जर दहा लाखाचे डिलिव्हरी शेअर्स जर घ्यायचे असतील तर काय करावं लागतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर आपल्याला फॉर एक्झाम्पल दहा लाखाचे डिलिव्हरी शेअर्स घ्यायचे असतील तर आपल्या अकाउंटला अगोदर दहा लाख रुपये भरून आपण शेअर्स घेतलेले पाहिजे. एक लाखाचे शेअर्स घ्यायचे असतील डिलिव्हरी तर डिलिव्हरीसाठी पूर्ण पैसे लागतात, आपल्याला एक लाख पूर्ण भरून आपल्याला शेअर्स घ्यावे लागतील. आता आपण असं पकडू का आपल्याकडे दहा लाखाचे डिलिव्हरी शेअर्स आपण आपल्या अकाउंटला फुल पेमेंट घेऊन आपण अगोदर बाय केलेले आहेत, पास्टमध्ये कधीही बाय केलेले आहेत, एक लाखाचे असतील, दोन लाखाचे असतील, पाच लाखाचे असतील, दहा लाखाचे असतील, जे काय असेल. आणि तुम्ही जे तुमचे डिलिव्हरीचे शेअर्स मित्रांनो तुम्ही मार्जिन प्लेजिंग करून तुम्ही आपल्या इंट्राडेसाठी फ्युचर ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करू शकता. येस, आता मार्जिन प्लेजिंग जे आहे ते हंड्रेड पर्सेंट सेफ आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की आपण जर आपले शेअर प्लेज केले आणि मार्जिन घेतलं तर ते सेफ आहे का? तर मार्जिन प्लेज हे सेबीच्या आणि एक्सचेंजच्या रेग्युलेशनच्या अंडर चालतं आणि ते हंड्रेड पर्सेंट सेफ आहे. आता तुम्ही प्लेजिंग केले तरी जे काही शेअर्स असतात ते तुमच्याच डीमॅट अकाउंटला राहतात आणि ब्रोकर काय करतात त्याला पुढे रिप्लेज करतात आणि त्याच्यावरती मार्जिन घेतात तुमच्या अकाउंटला. आता दहा लाखावरती समजा आपल्या अकाउंटला दहा लाखाचे शेअर्स आहेत डिलिव्हरीला, तर आपण साधारणतः त्याला सात लाखाचा हेअरकट म्हणजे तीस टक्के हेअरकट असतो. आता हेअरकट म्हणजे काय, आपण समजा दहा लाखाचे शेअर्स जर असले तर पूर्ण दहा लाखाचं मार्जिन मिळणार आहे का आपल्याला? तर नाही, कारण शेअरच्या किमती खालीवर होतात, त्याच्यामुळे त्याला तीस टक्क्याचा हेअरकट लागतो साधारणतः आणि तुम्हाला सात लाखाचे मार्जिन मित्रांनो ट्रेडिंगसाठी तुम्हाला मिळते दहा लाखाच्या डिलिव्हरी शेअर्सवरती तुम्ही प्लेज केल्यानंतर प्लेज केल्यावरती. आता तुम्ही प्लेज केलं समजा संध्या तुम्ही समजा आज प्लेजिंगची रिक्वेस्ट टाकली तर दहा लाखाच्या शेअर्सला तुम्ही आज प्लेजिंगची रिक्वेस्ट टाकली तर तुम्हाला ते उद्या प्लेजिंग मार्जिन जे मिळते तुम्हाला नेक्स्ट डे यूज करू शकता तुम्ही मार्जिन. हेही नॉर्म लक्षात घ्या की मार्जिन प्लेजिंग तुम्ही आज प्लेज केलं तर उद्यासाठी तुम्हाला काय करू शकता तुम्ही उद्या इंट्राडेसाठी ते मार्जिन तुम्ही यूज करू शकता आणि हे तुम्हाला व्यवस्थित हे करून घ्या. आणि मार्जिन प्लेजिंगसाठी सगळेच शेअर्स अवेलेबल असतात का? तर नाही. ए ग्रेडचे शेअर, बी ग्रेडचे शेअर तुम्हाला तिथं लिस्टमध्ये दिसतं. मार्जिन प्लेज करायला तुम्ही गेले की तुम्हाला तिथं दिसतं की कुठले शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटला अवेलेबल आहेत आणि कुठले शेअर्स तुम्ही मार्जिन प्लेज करू शकता आणि त्याच्या अमाऊंटच्या सत्तर टक्क्यापर्यंत तुम्ही मार्जिन तुम्ही त्यांच्या व्हॅल्यूच्या त्या शेअरच्या व्हॅल्यूच्या यूज करू शकता. आता तुम्ही प्लेजिंगवरती जे मार्जिन घेता त्याच्यावरती इंटरेस्ट लागतो का? तर नाही. मार्जिन प्ले प्लेज केल्यानंतर जे आपण मार्जिन यूज करतो त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट लागत नाही. पण तुम्ही प्लेज केलेलं मार्जिन विड्रॉल करू शकत नाही किंवा प्लेज केलेल्या मार्जिनवरती तुम्ही डिलिव्हरी शेअर्ससुद्धा परचेस करू शकत नाही, कारण तुम्ही जे मार्जिन प्लेज केलेलं मार्जिन यूज करताय ते ऑलरेडी तुमच्या डीमॅट अकाउंटला असलेल्या शेअरच्या अगेन ते मार्जिन तुम्ही यूज करत आहात, त्याच्यामुळे ते विड्रॉलसुद्धा होत नाही आणि त्याच्यावरती नवीन डिलिव्हरी शेअर्ससुद्धा मित्रांनो आपल्याला बाय करता येत नाही. हां, आता ज्यावेळेस आपण प्लेज करतो शेअर किंवा अनप्लेज करतो परत, तर त्याला साधारणतः वीस रुपये प्लेजिंग अनप्लेजिंग वीस रुपये तीस रुपये डिपेंड ऑन ब्रोकर ते चार्जेससुद्धा ॲप्लिकेबल असतात. आता असं ॲझ्युम करू की तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला झिरो बॅलन्स आहे. फॉर एक्झाम्पल असं ॲझ्युम करू आपण तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला झिरो बॅलन्स आहे आणि तुम्हाला एखादा फ्युचर किंवा ऑप्शनचा लॉट घेण्यासाठी एक लाखाचं मार्जिन लागतंय. बघा लक्षात घ्या, आता तुम्हाला एखादा फ्युचर ऑप्शनचा मार्जिन घेण्यासाठी एक लाख रुपयाचं तुम्हाला मार्जिन लागतंय, तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला झिरो बॅलन्स आहे आणि तुम्ही मार्जिन प्लेज करून तुम्ही एक लाखाचं तुम्ही प्लेज करून तुम्ही मार्जिन यूज केलं, बरोबर, ट्रेडिंग अकाउंटला झिरो बॅलन्स असताना सुद्धा, तर तुम्ही करू शकता का? तर यस, हंड्रेड पर्सेंट तुम्ही करू शकता. पण इन केस तुम्हाला त्या ह्याच्यावरती झिरो ट्रेडिंगला मार्जिन होतं, तुम्ही प्लेजिंगवरती तुम्ही लॉटवरती काम केलं, प्लेज करून बॅलन्स घेतला आणि तुमचा तो ट्रेड लॉसमध्ये गेला, काय गेला तुमचा तो ट्रेड लॉसमध्ये गेला आणि फॉर एक्झाम्पल तुम्हाला ट्रेडिंगमध्ये तीस तीस हजार रुपयाचा लॉस झाला, बरोबर, तीस हजाराचा लॉस झाला. आता तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला झिरो बॅलन्स होता, त्याच्यामुळे तुमचं बॅलन्स ट्रेडिंग अकाउंटचा बॅलन्स किती गेला, निगेटिव्ह तीस हजार गेला, मायनस तीस हजार तुमचा ट्रेडिंग अकाउंटचा बॅलन्स गेला. मग काय त्या केसमध्ये काय होणार मित्रांनो, त्या केसमध्ये तुम्हाला निगेटिव्ह बॅलन्स चार्जेस किंवा तुम्हाला इंटरेस्ट मग चार्जेस होणार, चार्ज पडणार त्याच्यासाठी. आलं लक्षामध्ये? तर यस, तुम्ही झिरो बॅलन्सवर ट्रेड करू शकता का? तर यस, झिरो बॅलन्सवरती तुम्ही हंड्रेड पर्सेंट मार्जिन प्लेजिंग वापरून ट्रेड करू शकता. पण जर बॅलन्स निगेटिव्हमध्ये गेला तर तुम्हाला त्याच्यावरती झिरो निगेटिव्ह बॅलन्स चार्जेस आणि किंवा तुम्हाला इंटरेस्ट चार्जेस हा ब्रोकर चार्ज करतो. पण त्याच्यामुळे सेफर साईडला आपण काय करायचं, आपण सेफर साईडला असं करायचं, पन्नास टक्के मार्जिन ठेवायचं आपण आपल्या ट्रेडिंग अकाउंटला आणि पन्नास टक्के फंड तुम्ही मार्जिन प्लेज फॅसिलिटीचा यूज करू शकता, मग जेणेकरून आपलं अकाउंट सेफ राहतं. म्हणजे जरी आपलं अकाउंट समजा फॉर एक्झाम्पल आपण पन्नास हजार आपण ट्रेडिंग अकाउंटला ठेवले आणि आणि पन्नास हजार रुपये आपण मार्जिन प्लेजिंगचे वापरले, का टोटल एक लाख मार्जिन लागत असेल तर तर मग काय होईल, आपल्या पन्नास हजार रुपये जे मार्जिन ट्रेडिंग अकाउंटला आपण मार्जिन ठेवलेले आहे त्यातून तीस हजाराचा लॉस मायनस होईल आणि आपला पॉझिटिव्ह वीस हजार बॅलन्स आपल्या ट्रेडिंग अकाउंटला तसाच मेंटेन राहील, म्हणजे आपल्या शेअर्सलाही कुठल्याही प्रकारे धक्का लागणार नाही. तर अशा पद्धतीत बिझनेस करायचा असेल, फ्रँचायझीमध्ये इंटरेस्ट असाल, शेअर मार्केटच्या व्यवसायामध्ये यायचं असेल तर त्याचीही लिंक मी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you very much, all the best.